रायगड जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांची परराज्यात आविष्कार भरारी. रायगड जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांनी राज्याबाहेर जाऊन आविष्कार भरारी घेतल्याने आविष्कार अभियान यशस्वी केलेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक होत आहे. रायगड जिल्हा परिषद आयोजित केंद्रीय प्रकल्पाअंतर्गत समग्र शिक्षा राष्ट्रीय आविष्कार अभियानाच्या राज्याबाहेर शैक्षणिक अभ्यास सहलीचे आयोजन मध्य प्रदेश येथील प्रादेशिक विज्ञान भवन, भोपाळ येथे करण्यात आले होते. या सहलीसाठी रायगड जिल्हा परिषदेच्या सहा शाळांची निवड करण्यात आली होती. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यात प्रथम आणि विभागात द्वितीय पुरस्कार प्राप्त रसायनी पाताळगंगा येथील रायगड जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वडगाव शाळेचे आठ विद्यार्थी, तळोदे पाचनंद पनवेलचे चार विद्यार्थी, रायगड जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा खारपाडा पेणचे सहा विद्यार्थी, रायगड जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा खोपटे उरणचे आठ विद्यार्थी, वीर हुतात्माभाई कोतवाल विद्या मंदिर माथेरान गिरिस्थान नगर परिषदेचे तेरा विद्यार्थी आणि शासकीय आश्रमशाळा पिंगळस कर्जतचे सहा विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते. राकेश खराडे, संवाद मराठी लाईव्ह, रसायनी.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.